nandurbarच्या नवापूर तालुक्यात रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झालाय. रस्त्याचे काम एकसष्ट टक्के दाखवून ठेकेदारांनी एक्केचाळीस लाख रुपये लाटलेत. रस्त्याच्या कामावर आतापर्यंत तीन कोटी रुपयांचा खर्च झालाय. शासनाची फसवणूक करणाऱ्या ठेकेदारांवर आता कारवाईची मागणी करण्यात येते. संबंधित अधिकाऱ्यांवर ही कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. विविध रस्त्यांच्या कामांमध्ये कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. nandurbar जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात रस्त्यांच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. तालुक्यातील नागझरी, धनबर्डी आणि खोकसा या परिसराला जोडणाऱ्या या रस्त्यासाठी चार कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. मात्र सहा महिने उलटल्यानंतर देखील या रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही. याच्यात अजब किस्सा म्हणजे ठेकेदारांनी या रस्त्याच्या कामासाठी तीन कोटी खर्च करून एकसष्ट टक्के काम पूर्ण केलं असल्याचं दाखवून शासनाकडून एक्केचाळीस लाख रुपये काढून घेतल्याची धक्कादायक माहिती समोर आली.
नवापूर तालुक्यातील नागझरी ते धनबर्डी खोकसा या रस्त्याचे कामाला दोन हजार चोवीस साली प्रमा मिळाली होती. त्यानंतर ठेकेदारांनी आज आजपर्यंत या रस्त्याचे काम जवळपास एकसष्ट टक्के केले असल्याचे दाखवून शासनाकडून त्यांना एकतीस लाख रुपये देखील निधी काढून घेतलेला आहे. मात्र प्रत्यक्ष जर आपण या जमीन ग्राउंड लेवलवर जेव्हा येऊन पाहिलं तर हा रस्त्याची अवस्था आपण पाहू शकता. या रस्त्याच्या एक पर्सेंट सुद्धा काम झालेला नाही आहे. तसेच याच रस्त्यावरती रंगावली नदी येत असताना या नदीवरती पुलाच्या बिल देखील काढण्यात आलेले आहे. पूल पुलाच्या कामाचे जे आहे ते त्रेपन्न टक्के काम पूर्ण झाले असल्याचे दाखवून त्याचे निधी देखील काढले काढण्यात आलेला आहे. आणि पुलाच्या आपण पाहू शकतो काही या नदीवरती आजपर्यंत पुलाचे काम सुरू झालेला नाही आहे. या ठेकेदारांना मदत कोणी केली असेल आणि जे प्रशासनात बसलेले अधिकारी त्यांच्या देखील याच्यात किती सहभाग आहे हे देखील महत्वाचे आहे. यामुळे जो ठेकेदार आहे त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि यासह प्रशासनातील अधिकारी ज्यांनी त्यांना मदत केली आहे त्यांच्यावर देखील कडक कारवाई आता झाली पाहिजे अशी मागणी या परिसरातील नागरिक करीत आहेत. आफताब खान, pudhari news, Navapur, nandurbar.
आम्हाला शाळेत जायला खूप अडचण पडते. पावसाळ्यात पूर आला की शाळेत जाता नाही येत आणि आम्हाला इकडे पूल पाहिजे. पावसाळ्यात आम्हाला शाळेत जावं असं रस्ता पण पाहिजे. आम आमच्या गावात बस पण पाहिजे.
खूप कोई रस्ता नहीं था, बांधी दहा बांधी दहा ते त्यांना अजून नाही बांधी.
रस्ता नसल्यामुळं काय काय प्रॉब्लेम येतो तुम्हाला मग?
आम्हाला पावसाळ्यात खूप अडचण पडे. बाजार जाम बी खूपच नाही, काही शाळेवाळा पहार बी खूप तकलीफ पडे. काही एकटा आजारी बी दवाखाने बी खूप तकलीफ पडे.
खूब आम्हाला अडचण है. रस्तो ना रहे, पूल नाही है, काय आजारी पडे ती हाली जाहाटी खूप अडचण है. ने फुल बांधी दाह बांधी दाह आखते हैं आणि काही नाही बांधे.